सोनं घेणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सोन्याच्या दरांनी आज उच्चांक गाठलाय. शुद्ध सोनं जीएसटी सह हे लाखापार गेलंय. 10 ग्रॅम सोन्यासाठी आता 1,01,455 रुपये मोजावे लागणार आहेत. अक्षय तृतीया आणि लग्न सराईत सोन्याचे दर वाढल्यानं आता सर्वसामान्य सोनं खरेदीला कसा प्रतिसाद देत आहेत हे पाहावं लागेल. या संदर्भात जळगाव सुवर्णनगरीतून आढावा घेत ग्राहकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
भारतामध्ये लग्न सराईचे दिवस सुरू आहे, त्यामुळे काही प्रमाणात का होईना ज्यांच्या घरी विवाह कार्य आहेत, शुभ कार्य आहेत, असे ग्राहक हे या ठिकाणी सोनं खरेदी करताना पाहायला मिळत आहेत. मात्र कुठेतरी सातत्याने भाव जे आहे हे सोन्याचे वाढलेले आहेत. 1 लाखांच्या पार सोन्याचे भाव गेल्यामुळे कुठेतरी ग्राहकांची चिंता वाढलेली आहे. ग्राहकांना नेमकं काय वाटतंय आपण जाणून घेऊया आहोत. ताई, काय सांगणार, आज आपण या ठिकाणी खरं तर सोनं खरेदी करण्यासाठी आला आहात, कुठेतरी भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचा भाव जो आहे हा 1 लाखांच्या पार गेलेला आहे, काय भावना आहे?
भावना तर तशा लेडीजच्या विचाराल तर खूप दुःखदायक आहे खरं, कारण भाव जास्त वाढल्यामुळे पाहिजे तशी मनासारखी शॉपिंग नाही करता येते. कारण आम्ही आज लेडीज कशा म्हटलं की आम्ही महिन्याला थोडी सेव्हिंग करत जातो आणि त्यातनं सोनं एक सणवाराला सोनं घेत जातो. पण आधी जसं आमची सेव्हिंगच्या बदल्यात आम्हाला सोनं घ्यायला आनंद वाटायचा, कारण रेट जरा ओके होते. आता रेट खूपच वाढल्यामुळे पाहिजे तसे मनासारखे दागिने नाही घेता येत किंवा.
काही प्रमाणात जे आहे खरं तर सोनं जे आहे ग्राहकांना खरेदी करावं लागत आहे. अजूनही काही ग्राहक आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगणार, आपण या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी आला आहात, खरं तर एकीकडे लग्नसराईचे दिवस आहे, मात्र सोन्याचे भाव 1 लाखांच्या वर गेलेले आहेत.
ॲक्च्युली सोन्याचे भाव खूप वाढल्यामुळे आम्हाला शॉपिंग करता येत नाही. म्हणजे म्हटलं तसं सोनं घ्यायची इच्छा जरी झाली तरी घेता येत नाही आहे. साधं 5 ग्रॅम जरी घ्यायचं म्हटलं तरी 50,000 मोजावे लागतात. त्यामुळे आमचे मिस्टर पण थोडंसं विचार करतात, एवढं कसं घ्यायचं बुवा असं.
महत्व आहे. मात्र ज्या पद्धतीने जगामध्ये घडामोडी सुरू आहेत, अमेरिका चीन यांच्यातील खरं तर टॅरिफ वार जो सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी याचा परिणाम सोन्याच्या भावावर होतोय. मात्र आता हा जो भाव आहे 1 लाखांच्या पार गेलेला आहे, काय वाटतं?
1 लाखाचं पार जाणं हे अपेक्षित होतं, ओके, जनसामान्यांना सुद्धा होतं. फक्त मध्ये काहीतरी एक अफवा आली होती की स्टॉक मार्केट खाली गेल्यानंतर सुद्धा त्यावेळेला सोनं वरती जातं, पण जस्ट आता तुम्ही 5 दिवसाचा जर ग्राफ बघितला तर स्टॉक मार्केट सुद्धा तुम्ही 4,500 पॉईंट वरती गेलेला आहे, तरी सुद्धा हा 1 लाखाचा टप्पा सोन्याने गाठलेला आहे. म्हणून जो ट्रेंड आपण अगोदर बघत होतो की सोनं आणि स्टॉक मार्केटचा रिव्हर्स पोलॅरिटी, ती आता इथे कुठे दिसत नाही आहे. पण हा जो आहे हा जागतिक जो पूर्ण आपल्याला दिसत आहे की ट्रम्प आणि चायनाचा जो त्यांच्यामध्ये जो वॉर चालू आहे, त्यामुळे हे सगळं आलेलं आहे.
नक्कीच आपण बघतोय खरं तर या होत्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया. ज्या पद्धतीने सोन्याचे भाव जे आहे खरं तर आता हे 1 लाखांच्या पार गेलेले आहे. भारतीय बाजारपेठेचा जर विचार केला तर आज सोन्याचे भाव जे आहे हे 1,01,455 रुपये GSTचा हा भाव पोहोचलेला आहे. मात्र ज्या पद्धतीने भारतामध्ये लग्नसराई सुरू आहे, आगामी काळात अक्षय तृतीयासारखा सण आहे, अशा सणाच्या मुहूर्तावरती खरं तर सोन्याचे भाव हे आता 1 लाखांच्या पार गेल्यामुळे कुठेतरी सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांना देखील कॉम्प्रोमाइज करण्याची वेळ आल्याचं पाहायला मिळते आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.